नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये चिंता काळजी भीती नकारात्मक विचार असे काही प्रश्न पडतात का किंवा असे काही प्रॉब्लेम्स होतात का तर त्यावरती मी आज एक उपाय घेऊन आलेली आहे तो म्हणजे आपले स्वामी समर्थांचे काही लाभदायक उपाय तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया तुम्हाला सुद्धा जीवनामध्ये अनेक समस्या येत आहेत का तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील खूपच लाभदायक आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी अशा नकारात्मक नेहमी आपल्याला चिकटून असते काही काही वेळा अडचणींची लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवे आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा दररोज घरात श्री सुक्त केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या रिबिन मध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास होतो गुरुचरित्राचा कोर्ट गुरु कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा स्वयंपाक किंवा इतर महत्वाच्या सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्व आहे शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे